श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे काळभैरवनाथांची जयंती आणि तुम्हा सगळ्यांना काळभैरवनाथ जयंतीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा देते. काळभैरवनाथांची जयंती म्हटल्यावर मी तुम्हाला दोन भागामध्ये तर सांगितलेलं आहे की त्याग, अन्याय किंवा तुमच्यावर झालेला कुठलाही चुकीची गोष्ट, याचबरोबर क्रोध, त्याग ह्याचे काळदेवता न्यायदेवता आहेत. म्हणजेच ज्यांच्या ज्यांच्यावर काही चुकीचं काम झालं आहे, अन्याय झाला आहे, त्यांचे देवता आहेत काळभैरव. काळभैरव हे महादेवाचाच रुद्र अवतार आहेत. त्यामुळे महादेवांची सेवा केली काय किंवा काळभैरवनाथांची सेवा केली काय, एकच आहे. मात्र आपल्या इथे काळभैरवनाथांचे मंदिर असेल तर आज दर्शनाला अवश्य जावे. आजच्या दिवशी दर्शन करण्याचे खूप सारे महत्त्व आहे. नसेलच तुमच्या इथे, आता कुठेच मंदिर नाहीये, काय करणार, काहीच नाही. महादेवांची सेवा करा आणि आपल्या मोबाईलवर त्यांचा फोटो डाउनलोड करा आणि तो समोर ठेवून आपल्याला अकरा वेळा काळभैरवाष्टक म्हणायचं आहे आणि ते जोरात म्हणायचं आहे. आणि आजपासून नित्य नियमानं, म्हणजे काही नाही, खंड पडू दे एक दिवस, दोन दिवस, चार दिवस, कुठं गावाला गेलात असं काही नाही की तुम्ही एक दिवस पण चुकायचं नाहीये. नाही चुकलात ना तर खूप चांगले, पण जर तुम्ही केलं आजपासून रोज एकदा काळभैरवनाथ स्तोत्र म्हणायचं, काळभैरव स्तोत्र म्हणायचं, बघा तुम्हाला त्याचे काय रिझल्ट येतात, मला नक्की सांगा. कारण बरेच लोक बघा कोर्ट कचेरीत शत्रू की ताई आमच्यावर अन्याय होतो, ताई आमचं घरातली ऐकत नाहीत, माझ्या म्हणजे मला सासू सासरे नवरा सगळेजण त्रास देतात, असे कमेंट्स येतात. अशा वेळेस आणि कुठलाही शत्रू जरी तुम्हाला असेल की तो शत्रू तुमचं म्हणतात ना जीनं हराम करून टाकलेला आहे, तर असा शत्रू जरी तुम्हाला असेल, तुम्ही फक्त काळभैरवनाथांजवळ आज प्रार्थना केलीत, अगदी मोबाईलवर फोटो डाउनलोड करून सुद्धा, तरीही तुमची इच्छा पूर्ण होतेच होते. आणि काळभैरवनाथांना शक्यतो ना प्रत्येक रविवारी संध्याकाळी आरतीच्या वेळेस एक नारळ घेऊन जायचं. बघा तुम्ही एक नारळ खडीसाखर घेऊन जायचं आणि रोज म्हणजे दर रविवारी जी काही आहे ती प्रार्थना करायची आणि मंदिरातच बसून काळभैरवनाथ स्तोत्र म्हणायचं. त्याचप्रमाणे प्रत्येक रविवारी शक्य असेल तर थोडीशी जिलेबी आणून ती नैवेद्य दाखवून त्याचा नैवेद्य तिथल्याच मुलांना तुम्हाला वाटायचा आहे. आज तुम्हाला लहान लहान मुलांना, मुलींना नाही म्हणजे मुलीमध्ये आल्या द्यायचं नाही असं नाही, पण आज किमान अकरा मुलांना तुम्ही जर जिलेबी खाऊ घातली तर तेही खूप पुण्याचे काम आहे. एक हजार पटीने पुण्य तुम्हाला त्याचे मिळेल. काळ्या कुत्र्याला सुद्धा जिलेबीचा अगदी छोटा तुकडा, खूप एक एक दोन दोन जिलेबी घालू नका, नाही तर सगळेजणच घालतील आणि ते बिचारा आजारी पडेल.
अगदी एवढासा तुकडा आणि मग बाकी त्याला जे आवडतं ते, कारण एवढ्याशा तुकड्यावर त्याचं पोट भागणार नाही. मग ब्रेड, बिस्किट जे काही ते डॉग खातं ते तुम्ही त्याला अवश्य द्यावं. काळ्या कुत्र्याची जितकी सेवा कराल तेवढेच तुमचे ग्रहमान तर चांगले होतील, शिवाय तुम्हाला काळभैरवनाथांची सुद्धा कृपा राहील. फार जणांना ना काळभैरवनाथांची सेवा करायची म्हणजे काय हेच माहीत नाहीये, का करायची हे पण माहीत नाहीये, त्यामुळं कुणी मंदिरातच जात नाही. बघा तुम्ही, जशी गणपती मंदिरामध्ये गर्दी असती किंवा जशी लक्ष्मी मंदिरात गर्दी असती तशी काळभैरवनाथांच्या मंदिरामध्ये गर्दी नसती. पण सगळ्यात महत्त्वाचे आहेत आपल्या म्हणजे खाजगी आयुष्यासाठी, जिथे आपल्यावर अन्याय होतो किंवा कोर्ट कचेरी, शत्रू हे सगळं जर तुमच्या मागं लागलेलं आहे तर तुम्ही फक्त आणि फक्त काळभैरवनाथांना शरण जावा, कळकळीची विनंती करा. तुमची प्रत्येक अडचणीतून ते तुम्हाला दूर काढणारच. त्याशिवाय सुखी आयुष्याची गुरुकिल्ली म्हणजे सुद्धा काळभैरवनाथ आहेत आपले. त्यामुळे तुम्हाला ज्या काही अडचणी असतील त्या तुम्ही काळभैरवनाथांजवळ बोलत जावा. आणि त्याप्रमाणे आज संध्याकाळी आपल्याला एक चौमुखी दिवा काळभैरवनाथ मंदिरामध्ये लावून यायचा आहे. आता तो कसा लावायचा ते बघूया. एक कणकेचा दिवा तयार तयार करून घ्या. नाहीये कणकेचा दिवा तयार करायला वेळ, हरकत नाही, तुम्ही पणती घेऊ शकता, जी आत्ता आपण नुकतीच दिवाळीमध्ये लावलेली आहे. ही पणती घ्यायची आणि त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल घालायचं. मोहरीचं घातलं ना तर जास्त चांगला इफेक्ट तुम्हाला दिसून येईल. आणि या दिव्यामध्ये दोन दोन वातींची एक वात, अशा चार वाती म्हणजे एकूण आठ वाती त्याच्यामध्ये चार बाजूला दोन दोन अशा आठ वाती आल्या पाहिजेत. त्यानंतर यामध्ये काळे मिरे तुम्हाला चार घालायचे आहेत. काळे मिरे खूप महत्त्व आहे बरं का ह्याला सुद्धा. काळे मिरे तुम्हाला घालायचे आहेत. आणि संध्याकाळच्या वेळेमध्ये हा चौमुखी दिवा तुम्हाला काळभैरवनाथ मंदिरामध्ये जाऊन लावायचा आहे. पुन्हा एकदा सांगते की आता मंदिर नाही तर मी काय करू, अशा वेळेस आपल्या देवघरासमोर, आपल्या देवघरामध्ये महादेवाची पिंड ही असतेच असते, म्हणजे महादेवाचे लिंग, त्याला पिंडी म्हणतात, पिंड म्हणू नये, महादेवाचे लिंग जर घरामध्ये तुमच्या असेल तर तुम्ही देवघरासमोर सुद्धा दिवा लावू शकता. नसेल तुमच्या घरामध्ये महादेवाची पिंडी तर तुम्ही मुख्य दारामध्ये एक चौमुखी दिवा अवश्य लावा. त्याला खूप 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 जास्त आज महत्त्व आहे या दीपदानाला. त्याच पद्धतीने काळभैरवनाथांच्या मंदिरात गेलात तर नारळ न्या, खडीसाखर न्या, त्याच पद्धतीने तुम्हाला सांगितलंय मी जिलेबी न्या, सव्वा किलो जिलेबी न्या आणि सगळ्यांमध्ये वाटा. लिंबू, भाकरी, कांद्याची पात आणि बा ह्याचं बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत असा नैवेद्य आज काळभैरवनाथांना दाखवला जातो. तर तुमच्या इकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही काळभैरवनाथ जयंती साजरी करा. मात्र सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे आज काळभैरव स्तोत्र ऐकणे किंवा म्हणणे अकरा वेळा ऐका, अकरा वेळा म्हणा. तुम्हाला जसं जमेल, जे जमेल ते करा, पण करा. काही न करण्यापेक्षा काहीतरी केलेलं चांगलं, म्हणून किमान ऐका तरी, बाकी काही नाही केलं तरी चालेल. आणि मनोभावे काळभैरवनाथांना प्रार्थना करा की मला या या संकटातून बाहेर काढा. तर अजून आता हा व्हिडिओ इथंच थांबतोय, पुढे मी थोडीशी माहिती देणार आहे. लक्ष्मी कुंचन आपल्या इथे आता तुम्हाला जे जे साहित्य हवे होते ते सर्व साहित्यासहित पंचवीसशे आणि अठ्ठावीसशे रुपये अशा पद्धतीने आहे. लक्ष्मी कुंचन बघा पंचवीसशे अठ्ठावीसशे या दोन दरामध्ये आपण आता ठेवलेले आहेत. त्याच पद्धतीने कुंचन तुम्हाला सिद्ध करून दिले जाईल. कोल्हापूर अंबाबाईच्या इथले कुंकू त्यात तुम्हाला दिले जाईल, त्यामुळे नक्की कुंचन ऑर्डर करा. आणि आता लवकर ऑर्डर तुमच्या येणार आहेत, अगदी आठ दिवसात तुमच्या घरपोच. कारण आत्ता जिथं मी डी टी डी सी कुरिअरमध्ये देत होते त्या दिवाळीची ऑर्डर पण ती लोकं अजून देत आहेत, त्यामुळे तो जरा गोंधळ झाला. पण आता काल मी मारुती कुरिअरमध्ये गेले, त्यांना सांगितलं की आपले एवढे पार्सल असतात आणि त्यामुळे तुम्ही वेळेत पोचवत जावा. तर त्यांनी सांगितले आपलं पार्सल दुसऱ्या दिवशी लगेच निघतं, त्यामुळे आता काळजी करू नका. त्याच पद्धतीने फिरोजा, पायराईट आणि मनी मॅग्नेट या तीन ब्रेसलेटचा कॉम्बो, महाधमाका कॉम्बो आहे हा, कारण यामुळे तुमच्या आयुष्यातले नव्याण्णव टक्के प्रॉब्लेम दूर होतात. कुठला? मनी मॅग्नेट, फिरोजा आणि पायराईट हे तीन ब्रेसलेट तुम्हाला तीन हजार रुपयाला रेकी करून सिद्ध करून तुमच्या नावे दिले जातील. त्याच पद्धतीने इव्हिल I म्हणजे नजर लागू नये म्हणून तप आपल्या हेल्थसाठी सेवन चक्रा, सेवन चक्रा जागृत असणे खूप जास्त महत्त्वाचं आहे. ज्यांना व्यसन आहे त्यांच्यासाठी किंवा शनीचा त्रास आहे त्यांच्यासाठी ॲमेथिस्ट ब्रेसलेट खूप जास्त काम करते, तर तेही तुम्ही मागवू शकता. रोज ब्रेसलेट नात्यांसाठी तुम्ही मागवू शकता. त्याचप्रमाणे वेट लॉस असेल, थायरॉइड असेल, प्रेग्नन्सी ब्रेसलेट असेल, जे काही तुम्हाला हवे, ज्या अडचणींवर हवे ते ब्रेसलेट तुम्हाला मिळेल. विद्यार्थ्यांसाठी खास एज्युकेशन ब्रेसलेट सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच पद्धतीने पिरॅमिड सुद्धा आपल्याकडे आता क्रिस्टलमधील अवेलेबल आहे. लक्ष्मी मूर्ती हवी आहे, स्वामी मूर्ती हवी आहे, अष्टधातूची कमळात बसलेली विष्णू लक्ष्मींची पाय दाबतानाची मूर्ती हवी आहे, दक्षिणावर्ती शंख हवा आहे, तुम्हाला शाळीग्राम हवा आहे, स्फटिकमाळ हवी आहे, हे सर्व काही आपल्याकडे उपलब्ध आहे. तर आणि हेही सिद्ध करून उत्तम क्वालिटीचे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. यातली कोणतीही वस्तू मागवायची असेल तर सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस या माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करावा. श्री स्वामी समर्थ.